नमस्कार मित्रांनो, मी Rohit Surve या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी आज या संडेला आलो होतो दादरला, मुंबई पब्लिक स्कूल, भवानी शंकर रोड, रुण पराडकरवाडी आमच्या मंडळाने एक कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम म्हणजेच एक आपण एक समाजाचा घटक आहोत आणि या समाजाच्या घटकाकडून म्हणजे आपल्याकडून या समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य आपल्या हातून व्हावं ह्याच अपेक्षेने हा आमचा कार्यक्रम होता. तर मित्रांनो, येथे आम्ही भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं. याच्यामध्ये 80 ते 90 जणांचा सहभाग आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या समाजासाठी काहीतरी करावं आणि रक्तदान हे खरंच मित्रांनो एखादा जेव्हा गरज असते तेव्हा एखादा जीव वाचवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. तर मित्रांनो, अशा या आमच्या कार्यक्रमातून समाजामध्ये एक चांगलं कार्य घडावं याच्या अपेक्षेने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर आता मी सध्या इथेच पोहोचलो आहे. मित्रांनो, आमच्या या प्रोग्रामला चांगला प्रतिसाद लागला आहे. आता म्हणजे 80 जणांनी तरी मिनिमम डोनेशन केलं आहे इथे. हे बघा मित्रांनो, इकडपासून आपलं स्टार्टिंग आहे. मित्रांनो, इथे ब्लड डोनेशनसाठी येणाऱ्यांसाठी सर्व नाश्त्याचे आणि चहाची सर्व सोय आहे चांगल्या प्रकारे.
बिल्डिंग के नीचे.